नमस्कार, Kamal Pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज ना धपाटे बनवूया. आमच्या गावाकडे याला कोंडाळे बोलतात. पीठ घेतलं आहे मी, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे. आणि आता बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची आहे, अद्रक लसूण चेचून घेतलेलं आहे आणि कांदा घेतला आहे एक, आणि मसाले घेतलेत, जिरा पावडर, हळद, लाल तिखट आणि थोडासा हिंग आणि एक कांदा पण कापून घेतला. आणि ही जी डाळ ही आहे, आमटी आहे मसूरची रात्रीची, ती पण टाकणार आहे. तुमच्याकडे जी पण भाजी असली उरलेली टाकून न देता आपण असे धपाटे बनवून घेऊया, कोंडावळे. चला आता सगळे मसाले टाकून दिलं, चवीप्रमाणे मीठ पण टाकलं आणि अद्रक लसूण हिरवी मिरची कुटून घेतलेली ती पण टाकली आणि कांदा टाकून आपल्याला मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ असं मळायचं आपल्या चपातीसारखं. आणि आता हे टाकून द्यायची आहे भाजी मसूरची. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आणि पीठ मळून घ्यायचं आहे. चला बघा अशा प्रकारे मस्त पहिले प-, कालवून घेतलं आहे, नंतर भाजी टाकून पीठ मळायला घेतलं. आता वरनं थोडं थोडं पाणी टाकायचं. एकदम पाणी टाकल्यावर पातळ होऊन जाईल, त्याच्यासाठी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्याच्या नंतर की नाही लगेचच बनवायला घ्यायचं, नाही तर कांद्याला पाणी सुटतं आहे त्याच्यासाठी. आता पीठ मळून झालेलं आहे, थोडंसं वरनं तेल लावून आणि बाजूला ठेवून देऊन लगेच गोळे करायला घेऊया. आणि बाजूला तवा पण ठेवून दिलेला आहे. एकदा नक्की करून बघा, खूपच मस्त होतात धपाटे थालीपीठ थालीपीठ. चला असे आता गोळे करून घेतलेले आहे. तेल लावा चाहे पीठ लावा, मी पहिला तेल लावून घेतलं आहे लादीला म्हणा पोलपाटाला जरी ना तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. याला नाही कपडावर थापायची गरज आहे ना काय, खूपच मस्त होतात. चला आता लाटून झालेलं आहे, आता तवा पण गरम झाला आहे. आता मस्तपैकी खरपूस भाजून घेऊया. तेल लावून आणि नंतर पीठ लावलं आहे आणि लाटायला घेतलं आहे. चला तर आता बघा अशा प्रकारे मस्तपैकी लाटल्या जातात, बरं बिलकुल चिटकत नाही काय नाही, व्यवस्थित. आणि खायला तर एवढं छान लागलं आहे ना, चहाबरोबर खूपच मजेने खाल्लेत घरात सगळ्यांनी, आवडले त्यांना. चला असं आता छान आता वरनं तेल लावून घ्यायचं. तेल लावा चाहे बटर लावा, काही पण लावा, पण खूपच मस्त लागतंय. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आमच्या गावाकडे याला खानदेशमध्ये कोंडावळे बोलतात, तुम्ही काय बोलतात याला ते कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. चला आता बाय बाय.